नमस्कार. आता येणाऱ्या सणावारासाठी जसं की गौरी, ganpati, नवरात्री, दिवाळी यासाठी भरपूर वाती लागतात आणि बऱ्याच जणांना वाती जमत नाहीत, तर कमी वेळेमध्ये खूपच सोप्या पद्धतीने भरपूर वाती कशा तयार करायच्या तेही वेगवेगळ्या आकाराच्या, ते आज आपण बघणार आहोत. अखंड वात देखील आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, जेणेकरून गणपतीमध्ये किंवा नवरात्रीमध्ये तुम्हाला लावायला सोपं जाईल. अगदी नऊ दहा दिवस दिव्याकडे बघायची गरजच पडणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे बघा मी एक थोडा कापूस घेतलेला आहे स्वच्छ करून आणि त्यानंतर दुसऱ्या एका वाटीमध्ये मी थोडंसं कुंकू आणि त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. आणि हे कशासाठी, याचं शास्त्रीय कारण देखील आहे. आणि बऱ्याच वेळा आपण बघतो वात जी आहे तेल टाकल्यानंतर खाली पडते, व्यवस्थित ती जळत नाही. तर त्यासाठी इथे दूध आणि आपल्याला कुंकू थोडंसं टाकून मिक्स करायचं आहे, जेणेकरून वात देखील खूप सुंदर दिसते दिसायलाही आणि खूप छान जळते देखील. तर इथे आपण पहिली आपली जी वात आहे ती बघणार आहोत. तुम्हाला यापैकी कोणतीही एक वात हवी असेल तर ती देखील तुम्ही बनवू शकता. तर आता बघा इथे आपण थोडासा असा कापूस घ्यायचा आहे आणि त्याला असं थोडंसं आपण पातळ पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची काठं जी पातळ केलेली असतात ना ती एकत्र अशी करून त्यावरती थोडासा पीळ द्यायचा बोटाच्या मदतीने. फुलवात ही आपण म्हणतो, पण आज आपण इथे याची फुलवात नाही तर पंचमुखी वात तयार करणार आहोत. तर यासाठी बघा मी अशा दोन वाती तयार केलेल्या आहेत. फुलवातीचं समोरचं टोक थोडं छोटं असतं, पण आपण जी पंचमुखी वात बनवत आहोत त्याच्या समोरचे भाग आपल्याला अशा प्रकारे थोडे लांब आणि थोडेसे असे बारीक ठेवायचे आहेत, पातळ ठेवायचे आहेत. आणि अशा प्रकारे मी पाच या वाती तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला सुरुवातीला दोन वाती घ्यायच्या, त्याच्या समोरच्या टोकाला असं बोटामध्ये पकडून पीळ द्यायचा. त्यानंतर आपण बाकी एक एक करत वात यामध्ये ॲड करायची आहे आणि त्यानंतर याला थोडंसं आपल्याला पीळ द्यायचा आहे. तर यामुळे काय होतं, खूप छान यामध्ये जे समोरचा भाग आहे तो टोकदार छान बनतो आणि खूप छान आपली जी पंचमुखी वात आहे ना ती भरपूर वेळ जळते. अगदी नॉर्मल जो दिवा असतो ना त्याच्यात तुम्ही जर तेल थोडं बराबरीनं टाकलं तरीही ही वात अगदी त्याच्या दुप्पट तिप्पट वेळेपर्यंत जळते. आणि बरेच जण पंचमुखी वात वेगवेगळ्या सणावाराला किंवा ठराविक वेळेमध्ये लावतात, तर त्यांच्यासाठी नक्कीच ही खूप फायदेशीर ठरेल आणि पंचमुखी वात लावणं देखील खूप चांगलं असतं. तर आता बघा आपण खूप सुंदर अशी पंचमुखी वात तयार केलेली आहे आणि मी याला छोट्या आकारात बनवलं आहे, कारण की नॉर्मल दिव्यामध्ये देखील बसेल, तुम्ही मोठी देखील तयार करू शकता, जेणेकरून दुसऱ्या तुम्हाला दिव्यामध्ये ह्याला लावता येईल. अजून एका दुसऱ्या आकाराची देखील पंचमुखी वात असते, ती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, त्यामुळे मी इथे अशा आकाराची ही पंचमुखी वात बनवलेली आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही पंचमुखी वात बनवू शकता. ही देखील खूप सुंदर दिसते आणि ती पंचमुखी वात जी आहे दुसरी, त्याला जी पाच साईडने लावल्या जातं किंवा पाच साईडने त्याला लावता येतं, ती देखील खूप सुंदर वात दिसते. तर त्यापैकी तुम्ही तुम्हाला जी आवडेल त्यानुसार बनवू शकता. तर यानंतर आता इथे आपण थोडासा कापूस घेऊन अशा काही फुलवाती तयार करत आहोत. फुलवाती बऱ्याच जणांना जमत नाहीत आणि जमल्या तरी काय होतं, दिव्यामध्ये टाकल्या की त्याचं वरचं टोक देखील तेलासोबत ओलं होऊन खाली पडतं आणि व्यवस्थित ते लागत नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपण जे तयार केलेलं कुंकवाचं आणि दुधाचं मिश्रण आहे ना ते यावरती लावायचं, म्हणजे हा भाग वाळल्यानंतर कडक होतो आणि तेल टाकल्यानंतरही असा लूज होत नाही, खाली पडत नाही. खूप छान हा भाग दिव्यामध्येच वरती राहतो आणि खूप कमी तेलामध्ये ही फुलवात जास्त वेळ जळते. एकदा बनवून बघा, खूप सोपा आहे फुलवात बनवणं. आणि बरेच जण कसं दिवा लावताना देखील असा खालचा भाग थोडासा बारीक पातळ करतात, सपाट, जेणेकरून फुलवात इकडे तिकडे पडत नाही. हे देखील तुम्ही करू शकता जर तुमची फुलवात अशी व्यवस्थित मधोमध बसत नसेल तर. आजकाल आपण वाती बनवायचं म्हणलं की कंटाळा करतो, बाजारातून विकत घेतो, पण कशा त्या शुद्ध बनवल्या असतात की नाही सांगता येत नाही. त्यामुळे स्वतःच्या हातानेच कधी वाती बनवल्या पाहिजेत. आणि ही अशी पद्धत आहे जी की कमी वेळेत तुम्हाला वाती अगदी सहज मिळतील. त्यामुळे तुम्ही वेळ नसेल तरी अशा पद्धतीने वाती बनवून ठेवा. आणि आता बघा आपली जी तिसरी वात आहे ना, त्यासाठी मी इथे घेतलेली आहे अगरबत्ती. अगरबत्तीची आपल्याला काडी हवी आहे आणि त्याचा जो वरचा मसाला आहे तो आपण असा काढून टाकणार आहोत आणि हा मसाला फेकून द्यायचा नाही, तर तुम्ही याला जसं धूपबत्ती लावता ना त्यामध्ये टाकायचं, म्हणजे खूप छान याचा सुगंध येतो. आता ही जी अगरबत्तीची काडी आहे ती आपण इथे तयार केलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कापूस. तर इथे मी हा कापूस असा लाईनमध्ये थोडासा करून ठेवला होता, तो मी घेत आहे. नॉर्मल कापूस देखील मी तुम्हाला घेऊन दाखवणार आहे. तर बघा काय करायचं, अशा प्रकारे कापूस थोडा पसरवून घ्यायचा लांबीमध्ये थोडासा, किती तुम्हाला लांब किंवा छोटी वात हवी आहे त्यानुसार तुम्ही हा कापूस अशा प्रकारे तयार करायचा. बाजारामध्ये अशा भरपूर वाती मिळतात या आकाराच्या, ज्या की खूप महाग देखील असतात आणि घरी तुम्ही जर याला बनवलं खूप लवकर बनतात. आणि त्याचसोबत कसं बऱ्याच जणांना आठ पदरी जी वात असते ती जमत नाही, त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे की सहज ते या वाती तयार करू शकतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे घ्यायचा आहे एखादा असा सरफेस, खालचा भाग जो की थोडासा ओबडधोबड असेल, खरबड असेल. बरेच जण रांगोळीवर ही वात बनवतात, पण रांगोळी आजकाल असेल की नाही किंवा घरामध्ये टाकून बनवायला गेलं तर फरशी एकतर स्वच्छ नसेल तर ते चांगलं वाटत नाही, दुसरं तर घरामध्ये इकडे तिकडे रांगोळी खूप होते आणि मुलं देखील इकडे तिकडे जात असतात. त्यामुळे काय करायचं, रांगोळी न वापरता अशा प्रकारे एखादा चॉपिंग बोर्ड वापरायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा किंवा आपली जी खिसणी असते ना ती वापरायची किंवा जाळीदार जी गाळणी असते ती जरी वापरली तरी चालेल. त्यावरती देखील ओबडधोबड भाग असल्यामुळे खूप सहज या वाती तयार होतात. तर इथे बघा आपली जी अगरबत्तीची काडी आहे ना ती आपण कापसावरती अशी ठेवून याला असा आपल्याला पीळ द्यायचा आहे, बघू शकता काहीसा अशा प्रमाणे. आणि खूप सहज या वाती यामधून अशा वेगळ्या होतात. फक्त अगरबत्तीची जी काडी आहे ना त्याला थोडंसं असं ते तुटलेली नसावी, कारण की त्यामध्ये मग कापूस अडकतो आणि ती वात व्यवस्थित बाहेर निघत नाही. तर बघू शकता खूप छान आपण अशा सोप्या पद्धतीने वाती तयार करू शकतो. अगदी जेवढ्या पाहिजे तेवढ्या लांब देखील तुम्हाला तयार करतात आणि जेवढ्या जाड पाहिजेत तेवढ्या देखील. आपण अजून एक अखंड वात बघणार आहोत, पण याला देखील तुम्हाला अखंड वातीसारखं तयार करता येईल. थोडा जाड कापूस घ्यायचा आणि लांबी याची जास्त ठेवायची. अगदी खूप छान अशी जाड अखंड वात तयार होते. बऱ्याच वेळा मंदिरात देखील तुम्ही पाहिला असेल अशाच अखंड वाती असतात ज्या की खूप वेळ छान कमी तेलामध्ये जळतात. आणि मी रेग्युलरसाठी देखील थोड्या अशा वाती तयार केल्या होत्या, थोड्या कमी साईजच्या, तर याला देखील मी अशा प्रकारे कधी कधी वापरते. आणि त्यानंतर आता बघा आपल्याकडे असा एक कलावा मिळतो, हा धागा असतो, कुठेही मंदिरात गेलात ना तुम्हाला तिथे मिळेल. आणि बऱ्याच वेळा अखंड वात जी आहे ना ती या धाग्यापासून बनवली जाते, कारण की हा धागा जो आहे जसं नवरात्रीमध्ये किंवा जसं गौरी गणपतीमध्ये देखील अखंड दिवा लावला जातो, तर त्यासाठी अशा प्रकारच्या वाती वापरल्या जातात. तर त्यासाठी काय करायचं, हा दोरा घ्यायचा आणि एखाद्या अशा आपल्या भांड्याला बांधायचं आणि त्यानंतर याला असा पीळ द्यायचा. छान दोरीसारखा असा पीळ दिला की खालच्या बाजूने कट करायचं, म्हणजे आपोआप यामध्ये हा भाग असा गुंतला जातो. आणि त्यानंतर तुम्हाला किती जाड किती लांब हवा आहे, छोटा हवा आहे, त्यानुसार दोरा घेऊन अशा प्रकारे ही वात तयार करायची. अगदी कापसाची वात घ्या किंवा हा पूजेचा जो दोरा असतो हा देखील खूप शुभ मानला जातो. याची देखील वात तुम्ही खूप छान भरपूर वेळ अखंड वा ज्योत जी आहे ती लावण्यासाठी वापरात आणू शकता. आणि बऱ्याच जणांना ही जी वात असते ना सात पदरी ती जमत नाही, बाकी तर जमतं पण जो कापूस आहे ना तो असा लाईनमध्ये आणता येत नाही, ते देखील मी तुम्हाला दाखवते. काय करायचं बघा, दोन बोटामध्ये असा थोडा कापूस पकडायचा आणि दुसऱ्या हाताने हळूहळू कापूस थोडासा ओढून घ्यायचा आणि त्यामुळे आपला हा खूप छान सातपदरी जो वात आहे ना त्यासाठी दोरा तयार होतो. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, खूप सोपा आहे. तुम्हाला जी आवडेल ती वात तुम्ही अशा प्रकारे घरी तयार करू शकता. तुम्हाला सर्वात जास्त कोणती वात आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युजफुल व्हिडिओज मी घेऊन येत राहते. धन्यवाद.